नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची जी काही अनेकविध प्रकारची नामं आलेली आहेत त्या नामांचे अर्थ आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. अर्थाच्या अनुषंगाने नामांचा आपण अभ्यास करत आहोत आणि ह्या व्हिडिओच्या मालिकेमधला आजचा आपला बावीसावा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणापैकी जे व्ह्युअर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती सर्वप्रथम आलेले असतील त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे अनेकविध अर्थ मला समजलेले आहेत आणि मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत आहे ते तुम्हाला देखील व्यवस्थितपणे समजतील. आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन दाबायला देखील कृपया विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट केलेला आहे, मला प्रोत्साहन दिलेलं आहे, त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे अमृत्यु सर्वदृक्सिंहः संधाता संधिमान स्थिरः अजो दुर्मर्षणः शास्ता विश्रुतात्मा सुरारिहा. हा जो श्लोक आहे मित्रांनो, हा भगवान श्रीहरी विष्णूंचा जो नरसिंह अवतार होता त्या अवताराला उद्देशून आलेला श्लोक आहे. आपण सर्वप्रथम या नामांच्या अर्थाचा थोडक्यात विचार करूया आणि हे सर्वच्या सर्व अर्थ नरसिंह अवताराला कसे लागू होतात याचा विचार आपण त्यानंतर करूया. सर्वप्रथम आपण ह्या श्लोकामध्ये आलेलं भगवान श्रीहरी विष्णूंचं पहिलं नाव विचारात घेऊया आणि ते नाम आहे अमृत्यु. अमृत्यु या शब्दाची फोड अशाप्रमाणे होऊ शकते, अ आणि मृत्यू म्हणजे ज्याला मृत्यू येणं शक्य नाही, ज्याचा मृत्यू असंभव आहे असा. आणि त्याचा दुसरा अर्थ असा देखील होऊ शकतो की समुद्र मंथनातून देव आणि असुरांच्या समुद्र मंथनातून जी काही रत्न बाहेर पडली त्यापैकी एक रत्न होतं धन्वंतरी आणि त्यांच्या हातामध्ये असलेला अमृताचा कलश, ज्या अमृताच्या सेवनाने देवांना त्यांचं अमरत्व प्राप्त झालं ते अमृत, आणि हे अमृत म्हणजेच साक्षात भगवान श्रीहरी विष्णू आहेत असा देखील या नामाचा दुसरा अर्थ होऊ शकतो. भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे ज्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण असं सांगत आहेत, अच्छेद्योयम अदाह्योयम अक्लेद्यो शोष्य एव च नित्यम सर्वगतः स्थाणुः अचलोयम सनातनः. या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण जीवात्म्याचं वर्णन करत आहेत. त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जीवात्म्याला कापणं शक्य नाही, त्याला जाळता येत नाही, त्याला ओलं करता येत नाही, त्याप्रमाणे कोरडं देखील करता येत नाही. हा जो जीवात्मा असतो हा नित्य विद्यमान असतो, सर्व अर्थाने परिपूर्ण असतो, अचल असतो आणि स्थिर स्वभावाचा, त्याचप्रमाणे अनादी असतो. या श्लोकामध्ये जे जीवात्म्याचं वर्णन आलेलं आहे, हा जीवात्मा जो सर्व प्राणी मात्रांमध्ये, आपणा सर्व मनुष्य मात्रांमध्ये विद्यमान आहे, हा जीवात्मा पर्यायाने भगवान श्रीहरी विष्णू परमात्म्याचाच अंश आहे. त्यामुळे जर जीवात्मा असा असेल तर परमात्म्याला देखील हे सर्व गुण लागू पडतात. या अर्थाने जर जीवात्मा अमृत्यू आहे तर परमात्मा भगवान श्रीहरी विष्णू देखील अमृत्यूच आहेत. अशा अर्थाने हे या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं पहिलं नाम आहे. यापुढचं श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सर्वदृक. दृक म्हणजे दृष्टी आणि सर्वदृक म्हणजे ज्यांची दृष्टी सर्व बाजूंना आहे, जे सर्व बाजूंना पाहू शकतात आणि ज्यांचं लक्ष सर्व बाजूंना आहे, असे जे भगवान श्री विष्णू आहे त्यांना इथं सर्वदृक असं म्हटलेलं आहे. या विश्वामध्ये आपण सर्व मनुष्य मात्र आहोत, जे काही सजीव प्राणी मात्र आहेत आणि सजीव आणि निर्जीव अशा सर्व काही गोष्टी ज्या विद्यमान आहेत त्या सर्वांकडे परमात्मा आणि विश्वाचे पालन करता असलेल्या भगवान श्री विष्णूंचं अत्यंत बारीक लक्ष असतं आणि प्रतिक्षणी त्यांचं लक्ष असतं. त्याचप्रमाणे सर्व जीवात्म्यांकडून अर्थात सर्व सजीव प्राणीमात्रांकडून प्रत्येक क्षणी जी काही चांगली किंवा वाईट कर्म होत आहेत त्या कर्मांकडे देखील सर्व बाजूंनी भगवान श्रीहरी विष्णूंचं लक्ष आहे आणि सर्व जीवांच्या सर्व प्राणीमात्रांच्या भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तीनही काळांमध्ये ज्या काही घटना आहेत त्या घटनांकडे देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं प्रत्येक क्षणी सर्व बाजूंनी बारीक लक्ष आहे. अशा अर्थाने या श्लोकामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना सर्व दृक अशा नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सिंह. आणि सिंह या नामाचा अर्थ जगद्गुरु आद्य शंकराचार्य यांनी हिनस्तीति सिंह अशा पद्धतीने सांगितलेला आहे. जो हिंसा करतो तो सिंह. सिंह हा प्राणी जंगलामधल्या सर्व प्राणी मात्रांचा राजा आहे हे तर आपणा सर्वांना माहीतच आहे. आणि सिंहाला उद्देशून एक अत्यंत सुंदर असं सुभाषित आहे, ज्या सुभाषितामध्ये असं म्हटलेलं आहे, नाभिषेको न संस्कारो सिंहस्य क्रियते वने विक्रमार्जित सत्वस्य स्वयमेव मृगेंद्रता.
सिंह या प्राण्याचा जंगलामध्ये राजा म्हणून कोणीही अभिषेक केलेला नाही, त्याच्यावर कुठलाही संस्कार केलेला नाही. स्वतःच्या विक्रमातून अर्जित केलेल्या सत्वामुळे सिंहाला स्वतःहूनच स्वयंघोषित मृगेंद्रता म्हणजे प्राण्यांचं राज्यपद, प्राण्यांचं राजा हे पद प्राप्त होतं. अशा अर्थाचं हे सुभाषित आहे. सिंहामध्ये प्रामुख्याने पाच गुण असतात आणि ते गुण याप्रमाणे आहेत. पहिला गुण आहे सिंहाचं प्रचंड सामर्थ्य. को हंति करिणाम शतम असं वर्णन सिंहाचं केलं जातं. सिंहामध्ये प्रचंड सामर्थ्य असतं. सामर्थ्य हा झाला पहिला गुण. दुसरा गुण आहे सिंहाचा विक्रम, सिंहाचा अप्रतिम असा विक्रम. ज्या पद्धतीने जंगलामध्ये सिंह आपल्या लक्ष्याची शिकार करतो ते सर्व अतिशय विक्रमी स्वरूपाचं आणि प्रेक्षणीय असतं. सामर्थ्य आणि विक्रम या दोन गुणांच्या व्यतिरिक्त सिंहामध्ये तिसरा गुण असतो आणि तो म्हणजे निर्भयता, निर्भयपणा. सिंहाला कुठल्याही गोष्टीचं भय वाटत नाही. सिंहाचा चौथा गुण आहे तो म्हणजे सिंह हा अतिशय स्वाभिमानी असलेला प्राणी आहे. आणि त्याचप्रमाणे सिंहाचा पाचवा गुण असा आहे की सिंह हा रूपाने अतिशय सुंदर असतो. हे तर आपण सर्वांना माहीतच आहे. त्याच्या रूपामध्येच एक राजविंडेपणा असतो. प्रचंड सामर्थ्य, विक्रम, निर्भयपणा, स्वाभिमान आणि अप्रतिम सौंदर्य असे एकूण पाच गुण सिंह या प्राण्यामध्ये विद्यमान असतात. आणि हे सर्व गुण पर्यायाने भगवान श्रीहरी विष्णूंमध्ये देखील आहेत. अशा अर्थाने त्यांना इथं सिंह या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे संधाता. संधाता याचा अर्थ असा की जो दोन गोष्टींना जोडतो असा. प्रत्येक जीवात्म्याला, प्रत्येक प्राणीमात्राला त्याच्या हातून घडणाऱ्या चांगल्या किंवा वाईट कर्माची विविध प्रकारची फळं भोगावीच लागतात. परोपकारः पुण्याय पापाय परपीडनम असं शास्त्रवचनच आहे. शिवमहिम्न या भगवान शिवशंकरांच्या अत्यंत सुप्रसिद्ध अशा स्तोत्रामध्ये एक श्लोक आहे आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. क्रतौ सुप्ते जाग्रत त्वमसि फलयोगे क्रतुमतां क्व कर्म प्रध्वस्तं फलति पुरुषाराधनमृते अतस्त्वां संप्रेक्ष क्रतुषु फलदान प्रतिभुवं श्रुतौ श्रद्धां बद्ध्वा कृतपरिकरः किंवा दृढपरिकरः कर्मसु जनः. कुठल्याही चांगल्या कर्मामधून एखादं चांगलं फळ मिळणार या श्रद्धेने एखादा मनुष्य एखादा व्रत करतो, एखादा तप करतो आणि त्या व्रताची किंवा तपाची फलश्रुती भगवंत त्याला प्रदान करतात. आणि ही जी श्रद्धा आहे मित्रांनो, तोच आपल्या सनातन धर्माचा मुख्य आधार आहे.
प्रत्येक कर्माला त्याच्या फळाशी जोडणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं संधाता या नावानं संबोधित केलेलं आहे. आणि यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ते आहे संधिमान. संधिमान म्हणजे प्रत्येक जीवात्मा विविध प्रकारची जी कर्म करत असतो ती कर्म करणारा कर्ता हे पर्यायाने भगवान श्रीहरी विष्णूच आहेत. आणि प्रत्येक जीवात्मा जे काही चांगले किंवा वाईट भोग भोगत असतो ते भोगणारे देखील जीवात्म्याचा उगम असलेले परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूच आहेत. अशा अर्थाने भगवान श्रीहरी विष्णूंना कर्मांचा कर्ता आणि भोगांचा भोक्ता या अर्थाने संधिमान या नावानं इथं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे स्थिरः. भगवद्गीतेमध्ये येणारे काही श्लोक या नामाच्या अनुषंगाने आपल्याला विचारात घ्यावे लागतील आणि हे श्लोक आणि त्यांचा थोडक्यात अर्थ आणि आशय याप्रमाणे आहे. दुःखेष्वनुद्विग्न मनः सुखेषु विगतस्पृहः वीतराग भयक्रोधः स्थितधीर मुनिरुच्यते. दुसऱ्या अध्यायामधला छप्पन्नावा श्लोक. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुखदुःखेषु समत्संग विवर्जितः तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित अनिकेत स्थिरमतिर् भक्तिमान मे प्रियो नरः. हे दोनही श्लोक भगवद्गीतेच्या बाराव्या अध्यायामधले आहेत, अठरावा आणि एकोणीसावा क्रमशः. या श्लोकांचा आशय याप्रमाणे आहे. दुःखामध्ये ज्याचं मन उद्विग्न होत नाही आणि सुखामध्ये जो आसक्त होत नाही, ज्याच्या मनामध्ये राग, भय आणि क्रोध नाहीत, ते नष्ट झालेले आहेत, अशी व्यक्ती स्थितप्रज्ञ मुनी म्हटली जाते. ज्याला निंदा आणि स्तुती दोनही सारखे आहेत, जो कमीत कमी बोलणारा आहे आणि अत्यंत अल्प अशा प्राप्तीने देखील जो संतुष्ट होतो, जो अनिकेत आहे आणि जो स्थिरबुद्धी आहे, असा भक्तिमान पुरुष मला अत्यंत प्रिय असतो. ज्या पुरुषाकरता शत्रू आणि मित्र, मान आणि अपमान दोनही सारखेच असतात आणि शीत उष्ण, सुख आणि दुःख अशा द्वंद्वांमध्ये ज्याची प्रवृत्ती सारखीच असते आणि ज्याला कुठलीही आसक्ती नाही, असा जो पुरुष आहे तो मला अत्यंत प्रिय आहे, असे या श्लोकामध्ये भगवान श्रीहरी विष्णू श्रीकृष्ण अवताराच्या स्वरूपामध्ये सांगत आहेत. या श्लोकांमध्ये वर्णन केलेल्या सर्व अर्थांच्या अनुषंगाने भगवान श्रीहरी विष्णू अत्यंत स्थितप्रज्ञ आहे आणि सर्व प्राणीमात्रांकडे बघण्याची त्यांची दृष्टी, त्यांचा दृष्टिकोन हा समान आहे. अशा अर्थाने भगवान श्रीहरी विष्णूंना स्थिरः या नावानं इथं संबोधित केलेलं आहे.
यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अजहा. आपणास जर आठवत असेल तर अजहा या नामाचा विचार आपण ह्या पूर्वीच्या एका श्लोकामध्ये केलेला आहे. आपणापैकी ज्या व्ह्युअर्सनी हा श्लोक आणि या श्लोकातल्या नामांचे अर्थ अद्याप पाहिले नसतील त्यांच्या संदर्भाकरता त्या श्लोकाची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, आपण तो श्लोक अवश्य पहा. ह्या श्लोकामध्ये आपण अज या शब्दाचा अजन्मा असा अर्थ घेतलेला आहे की ज्याचा जन्म होत नाही असा. परंतु ह्या श्लोकामध्ये आपण अज या नामाचा आणखी एक अर्थ पाहणार आहोत, आणखी एक वेगळा असा अर्थ आपण पाहणार आहोत. ह्या श्लोकामध्ये अज या नामाचा आपण असा अर्थ घेणार आहोत की अजती, गच्छती आणि क्षिपती, म्हणजे जो प्रवेश करतो आणि जो फेकतो. आता याचा अर्थ आपण समजून घेऊया. प्रत्येक शरीरामध्ये, प्रत्येक प्राणीमात्राच्या जीवमात्राच्या शरीरामध्ये शरीरी म्हणजे जीवात्म्याच्या स्वरूपामध्ये ज्याने प्रवेश केलेला आहे तो परमात्मा. त्याचप्रमाणे आपल्या भक्ताच्या मनामध्ये भक्तीच्या भावनेच्या स्वरूपामध्ये ज्याने प्रवेश केलेला आहे तो भगवंत. आणि जो भगवंत आपल्या भक्ताच्या चिंता, त्याची दुःख, त्याचं भय यांना दूर फेकून देतो, असा जो भगवंत आहे ज्याने प्रवेश केलेला आहे आणि जो फेकून देतो, अशा दोनही अर्थाने अज हे नाम भगवान श्री विष्णूंना या श्लोकामध्ये वापरलेलं आहे. त्याचप्रमाणे अज हे जे नाम आहे मित्रांनो, त्या नामाचा एक प्राणी आहे आणि तो म्हणजे बोकड. उडत उडत सगळीकडे फिरणारा हा जो प्राणी आहे बोकड, बकरा, याला देखील संस्कृतमध्ये अज असंच म्हटलं जातं. आणि ह्या अर्थाच्या अनुषंगाने संस्कृतमध्ये एक रोचक सुभाषित आहे आणि ते सुभाषित याप्रमाणे आहे. अशनम मे वसनम मे जायाम मे बंधुवर्गो मे इति मे मे कुर्वाणम कालवृकः हंति पुरुषाजम. जो अशन म्हणजे खाणं, वसन म्हणजे कपडे, जाया म्हणजे पत्नी आणि बंधुवर्ग म्हणजे नातेवाईक. हे माझं, खाणं माझं, कपडे माझे, नातेवाईक माझे, असं जो सारखा माझं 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 करतो असा जो मनुष्य आहे, अशा मनुष्यरूपी बकऱ्याला काळरूपी लांडगा मारून टाकतो, खाऊन टाकतो, अशा अर्थाचं हे सुभाषित आहे. आणि या सुभाषितामध्ये मनुष्य मात्राला असा संदेश दिलेला आहे की अशा पद्धतीचा लोभ, अशा पद्धतीची सततची हाव मनुष्य मात्राकरता चांगली नसते. परंतु असा जो हावरा, असा जो लोभी मनुष्य आहे तो तत्वाने बघायला गेलं तर भगवान श्री विष्णूंचाच अंश झाला. आणि या लोभी मनुष्याच्या उदाहरणातून कसं वागायचं नाही याचा उपदेश भगवान श्री विष्णू आपल्याला करतात, आपल्या मनुष्य मात्रांना करतात. अशा पद्धतीने भगवान श्री विष्णूंना लोभी मनुष्याच्या स्वरूपामध्ये एक चांगला असा संदेश देणारे म्हणून देखील अजया नावानं या श्लोकामध्ये संबोधित केलेलं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे दुर्मर्षण. मर्षण म्हणजे सहन करणे आणि दुर्मर्षण म्हणजे जो सहनशक्तीच्या पलीकडचा आहे, ज्याला सहन करणं शक्य नाही असा. भगवान श्रीहरी विष्णूंचा दुष्टांच्या निर्दालनाकरता जो काही अवतार या पृथ्वी तलावरती होतो तो प्रत्येक अवतार त्या दुष्ट व्यक्तीकरता दुर्मर्षणच असतो. त्या अवताराच्या दंडांना, त्या अवताराच्या माराला, त्या अवताराच्या घावांना सहन करणं दुष्ट प्रवृत्तीच्या व्यक्तीला शक्य नसतं. असे अवतार दुर्जन व्यक्तीच्या सहनशक्तीच्या पलीकडचे असतात. अशा अर्थाने या श्लोकामध्ये भगवान श्री विष्णूंना दुर्मर्षण या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे शास्ता. आणि शास्ता हे जे नाम आहे ते प्रामुख्यानं दोन अर्थानं आलेलं आहे. पहिला अर्थ आहे या विश्वाचे शासक, ज्याला आपण इंग्लिशमध्ये रुलर असं म्हणतो. अशा अर्थाने भगवान श्री विष्णू हे विश्वाचे पालन करता आहेत आणि ते त्यामुळे संपूर्ण विश्वाचे, संपूर्ण ब्रह्मांडाचे शासक झाले. आणि दुसरा अर्थ असा अनुशासन, ज्याला आपण शिस्त म्हणतो किंवा इंग्रजीमध्ये डिसिप्लिन म्हणतो. भगवान श्री विष्णू हे अनुशासन प्रिय आहेत, अत्यंत शिस्तप्रिय आहेत. अशा अर्थाने देखील या दोनही अर्थाने शासक आणि अनुशासक, राजा आणि शिस्तप्रिय अशा दोनही अर्थाने भगवान श्री विष्णूंना इथं शास्ता या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे विश्रुतात्मा. विश्रुत म्हणजे ज्यांची कीर्ती सर्वदूर पसरलेली आहे, ज्यांची कीर्ती अनेक कानांनी ऐकलेली आहे, अर्थात जे सुप्रसिद्ध आहेत असे. आणि विश्रुत आत्मा, प्रत्येक जीवात्मा हा परमात्म्याचाच अंश आहे आणि जीवात्म्याच्या बद्दल अत्यंत प्रीती असणारे, आपल्या भक्तांवर निरतिशय प्रेम करणारे जे परमात्मा भगवान श्री विष्णू आहेत त्यांना इथं विख्यात आत्मा, विश्रुतात्मा या नावानं संबोधित केलेलं आहे. आणि यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे सुरारिहा, जे या श्लोकामधलं शेवटचं नाम आहे. यापूर्वी एका श्लोकामधल्या नामांचा अर्थ समजून घेताना आपण सुर म्हणजे काय हे सविस्तर पाहिलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. आपणापैकी ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो अवश्य पाहावा. आपण सुर या नामाचा अर्थ त्या श्लोकामध्ये विचारात घेतलेला आहे. सुर देवांना का म्हटलं जाऊ लागलं हे देखील आपण त्यामध्ये पाहिलेलं आहे. या श्लोकामध्ये आपण सुर या नामाचा अर्थ असा घेणार आहोत, सुशोभनम राती लाती इति सुरहा. त्याचा आशय असा आहे की कुठल्याही गोष्टीकडे, कुठल्याही व्यक्तीकडे बघण्याची आपली जी दृष्टी असते ती अत्यंत निर्मळ असली पाहिजे. आपल्याला केवळ चांगलं काय आहे तेवढं दिसलं पाहिजे आणि जी गोष्ट वाईट असेल त्याकडे दुर्लक्ष आपल्याला करता आलं पाहिजे.
सुशोभनम म्हणजे चांगलं काय आहे तेवढंच बघणे आणि जे वाईट आहे त्याकडे दुर्लक्ष करणे, अशा प्रवृत्तीने जो वागतो त्याला देखील सुर असंच म्हटलं जातं. अशा पद्धतीने ज्या व्यक्ती वर्तन करतात, अर्थात जे सज्जन आहेत त्या सज्जनांना जे त्रास देतात ते झाले सुरारी. आणि सुरांच्या अरींना म्हणजे दुष्ट प्रवृत्तीच्या व्यक्तींना, असुरांना जो दंडित करतो, त्यांना शासन करतो आणि त्यांचा वध करतो, असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे, जे विविध अवतारांच्या स्वरूपांमध्ये दुष्टांचं निर्दालन करतात, त्यांना इथं सुरारिहा असं म्हटलेलं आहे. आपण अशा पद्धतीने या सर्व नामांचे अर्थ थोडक्यात पाहिलेले आहेत. भगवान श्रीहरी विष्णूंच्या नृसिंह अवताराकरता ही सर्वच्या सर्व नामं क्रमानं आलेली आहेत आणि ती कशी याचा विचार आपण आता करूया. आपला प्रिय भक्त प्रल्हाद याची त्याच्या अत्याचारी पिता हिरण्यकशिपूपासून सुटका करण्याकरता भगवान श्रीहरी विष्णूंचा नृसिंह अवतार झाला आणि नृसिंह अवताराला वंदन करणारा एक श्लोक आपल्याला नक्कीच माहीत असेल आणि तो श्लोक ह्याप्रमाणे आहे. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलंतं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्यु मृत्युं नमाम्यहम्. उग्रं वीरम, जो अत्यंत उग्र स्वरूपाचा वीर आहे, महाविष्णू जे महाविष्णूंचं स्वरूप आहे, ज्वलंतम सर्वतो मुखम, भगवान श्री विष्णूंच्या या अवतारामध्ये त्यांचं मस्तक जे आहे ते सिंहाचं आहे आणि शरीर आहे ते मनुष्याचं आहे. सिंहाचं जे मस्तक आहे त्या मस्तकामध्ये त्याच्या आयाळीमुळे सर्व बाजूंना सूर्याची किरण फाकल्याप्रमाणे भगवंताचं तेज पसरलेलं आहे, जे अग्निप्रमाणे दिसत आहे. आणि ह्या अवतारामध्ये भगवान श्री विष्णूंची जणू काही सहस्र मुख आहेत, सहस्र तेजस्वी मुख आहेत असा भास होत आहे. अशा अर्थाने त्यांना ज्वलंतम सर्वतो मुखम असं म्हटलेलं आहे. नृसिंहम भीषणम भद्रम, अत्यंत भीषण, अत्यंत भयानक परंतु मंगल स्वरूप असलेल्या भगवान नृसिंहांना इथं नमस्कार केलेला आहे. मृत्यू मृत्युम नमाम्यहम, जे मृत्यूचेही मृत्यू आहे, अर्थात काळावरती देखील ज्यांची सत्ता चालते असे जे भगवान नृसिंह आहेत त्यांना मी वंदन करतो. अशा पद्धतीचा आशय या श्लोकामध्ये आहे. नृसिंह हे मृत्यूचे देखील मृत्यू आहेत, अर्थात ते अमृत्यू आहेत. त्याचप्रमाणे महाकाल संहारकर्ता शिवशंकर यांचं देखील प्रतिरूप आहे. अशा अर्थाने ते अमृत्यू झाले. सगळीकडे ते पाहत आहेत कारण त्यांची मुख सर्व दिशांना आहेत, त्यामुळे ते सर्व दृक झाले. त्यांनी हिरण्यकशिपूची हिंसा करण्याकरता अवतार घेतला म्हणून ते सिंह झाले. हिरण्यकशिपूच्या दुष्कर्मांना त्याच्या मृत्यूच्या फळस्वरूपामध्ये ज्यांनी जोडलं, म्हणजेच हिरण्यकशिपूच्या दुष्कर्मांची आणि त्याच्या मृत्यूची सांगड ज्यांनी घातली ते संधाता हे नृसिंह अवतार आहेत.
मृत्यू स्वरूपामध्ये भोग भोगणाऱ्या हिरण्यकशिपूमध्ये विद्यमान असलेला जीवात्मा देखील तेच आहेत आणि मृत्यूचा भोग भोगणारे भोक्ता देखील तेच आहेत. कर्ता आणि भोक्ता अशा स्वरूपामध्ये नृसिंह इथे संधिमान आहेत. आपल्या अवताराच्या उद्देशाप्रती जे निश्चल आहेत असे नृसिंह स्थिर आहेत. प्रल्हादाच्या मनामध्ये भक्तीच्या रूपाने प्रविष्ट झालेले आणि त्याच्या भयाला दूर फेकून देणारे अज आहेत. आपल्या नखांच्या आणि भुजांच्या माराने हिरण्यकशिपूला असहनीय पीडा देणारे दुर्मर्षण आहेत. विश्वशासक आणि अनुशासनप्रिय भगवान श्री विष्णू आहेत, त्यामुळे ते शास्ता आहेत. ज्यांचं आपल्या जीवात्म्याप्रती म्हणजे ज्या परमात्म्याचं जीवात्म्याप्रती जीवात्मा भक्ताप्रती प्रेम विश्रुत आहे, विख्यात आहे, असे विश्रुतात्मा आहे आणि हिरण्यकशिपूसारख्या देवांच्या शत्रूचा वध करणारे म्हणून ते सुरारिहा देखील आहेत. अशा अर्थाने या श्लोकामध्ये अनुक्रमे आलेली सर्वच्या सर्व नामं भगवान श्री विष्णूंच्या नृसिंह अवताराला तंतोतंत लागू पडतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला कृपया विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधल्या भगवान श्री हरी विष्णूंच्या विविध नामांच्या विविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.